हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, झालं का चहा पाणी नाश्ता जेवण? तर तुम्हाला सांगती, आज आपल्याला तयारी करायची गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी करायची आज उद्या बघू आता. चाललंय बरं का नियोजन भावा बहिणींनो, आजच डेकोरेशन बनवायचं. पण बघू आता अपूर्वा मला मदत करू लागते डेकोरेशन बनवायला. पण आता अपूर्वा गेली शाळेत, त्याच्यामुळं काय डेकोरेशन कसं आपल्याला मस्त म्हणजे घरगुतीच बनवायचंय बरं का, लय मोठं काय. पण मूळ पॉइंट म्हणजे गाणी लावायचंच बंद बंद आहे हो काही. मला आहे ना गणपती बाप्पाचे आगमन करायचं म्हणलं ना तर गाणी लावली ना जरा दा तर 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 ताशा वाजल्यावानी गाणी लावली ना जरा भारी वाटतं व. काय होतं काय ना माझ्या नाकाला सारखं गुदू गुदू होतं बघा, म्हणून मी सारखी अशी व करते. तर आज पियाला ही काय पिया बसली इथं,
हाय मामा मावशीनो.
बरं वाटतंय पियाला उलसक, पण गळाटल्यावान झाली. तर डॉक्टरांना फॅमिली डॉक्टर आपल्या आहेत तर त्यांना बोलावले बरं का घरी सलाईन लावायला. बघू आता काय करते डॉक्टर. तर काल खुर्ची घे ना, ये नाही तर काल आहे ना ही काय म्हणतात पियाला म्हणजे जी कालचा हार पियाचा हार बघितला काल तुम्ही, पार्सल आलेलं पळत पळत आपलं. आणि आज आल्यात दोन दोघी बहिणींचं, काल आलं हिज, आज आलं त्या दोघी बहिणींचं. म्हणजे तिघी बहिणी आहे ना संगच काय घ्यायचं म्हणलं की संगच घेत्यात. तुमच्या पूनम ताईचा चांगला चट्टा काढत्या चट्टा, त्या विचार करत नाही तर मग मम्मीचं काय होईल आणि काय नाही. तर आता हो का दोघीची दोन पार्सल आलेली येत. तर आता पार्सल मध्ये बघायचंय आपल्याला, तुमच्या बरोबर अनबॉक्स करायचंय, ती तुमच्या बरोबर शेअर करायचंय कस काय आल्या. तर आता त्या दोघी बहिणी बहिणींचं आता काल पियूचं आलं, पियाला आज आज पण नाही शाळेत गेली बरं का पिया, कारण की तिची तब्येत काय ही नाही म्हणजे एवढी बरोबर नाही, तिचा अजून पण हातपाय हातपाय थरथर कापते त्याच्यामुळं. तर तुम्हाला मी पार्सल दाखवणार आहे कशी येत ती दोन्ही पण. तर नक्की तुमच्या पूनम ताईला कमेंटमध्ये सांगा आवडली तर तुम्हाला. तर चला बघू मग आपण. तर अजून काय मी फोडली नाही, ते काय आताच घेतली दोन्ही बी पार्सल. फोन फोन येतो ना आता. ह्या दो तिघींचं कसं आहे, मला ही पाहिजे मला ती पाहिजे अशा करते त्या. तर आता गणपती बाप्पाचं तुम्हाला सांगते डेकोरेशन बनवायचं आहे आपल्याला, ती वाईलच.
तर आता दोघीची दोन पार्सल, एक मधवीचं आणि एक बारकीचं. आता मोठीचं कालच आलं, आता ही दोन आपल्याला खोलायच्यात. तर बघू आपण कशी काय येत ती ही दोन्ही पण. तर आधी खोलू ही पार्सल, ही खोलायचं आधी, ही कसं आहे बघायचं. तर आवडल्यावर नक्की सांगा. तिघी बहिणी बहिणींना संगच घ्यावं लागतं भावा बहिणींनो, नाही तर एकीला घेतलं आणि एकीला नाही घेतलं की लगेच नाराज होते त्या पोरी, आणि मग पोरी नाराज झालेल्या मला बघू वाटत नाही, त्याच्यामुळं पोरी नाराज झाल्या मग मला नाही हे बघू वाटत नाही. हो का? तर आता आपल्याला बघायचंय पार्सल कसं कुठनं उघडायचंय. हा, मिल गए मिल गए, ये देखो ये देखो. ही शिवण्याची पसंत आहे बाई, शिवण्याची.
मम्मी किती भारी हो.
<laughs> शिवण्याचे पसंतीच आहे. शिव म्हणजे पसंत माझीच आहे, पण शिवण्यासाठी शिवण्याचाच निघाला भाऊ बहिणीनं. आता अजून अपूर्वाचा काय खोलला नाही, पण अपूर्वाचा पण खोलून दाखवते तुम्हाला. आता हे शिवण्याचा निघालाय हार. तिघी बहिणी बहिणीला आता दिवाळी पण आली जवळ, तर दिवाळीसाठी पण त्यांची लय ही झाली होती. तर हो का, हे शिवण्यासाठी दिसतंय का?
आणि बिंदी कुणाच्या ह्याला नव्हता,
हे काय ह्यालाच नाही बिंदी. शिवण्या किती खुश होईल भावा बहिणीनं बघून, काय सांगायचंय, पोरगी मरणाची खुश होईल बाई बघून. पियाच्या हाराची कालच उद्घाटन केलंय मी, म्हणजे दाखवला तुम्हाला घालून. आज शिवण्याचा ना अपूर्वाचा हार. हो का, ही आहे शिवण्याचा हार.
लय भारी भारी.
आ? थांबा, मी तुम्हाला मागच्या कॅमेरानेच भाऊ बहिणीनं दाखवते काय झालंय. ह्याला हीच होय ना, म्हणजे ठळक दिसतंय का नाही? दोघीचा आधी खोलू आणि नंतर मग ही करू.
कानातले लय मोठे आहेत.
काय माहिती.
पण घागऱ्यावर किती छान दिसल नाही का? होय भाऊ बहिणींनो, हो का कसं दिसल? ही शिवण्यासाठी, आता पियासाठी आणलेलं कालच दाखवलंय मी तुम्हाला. तर ही नंतर अजून तुम्हाला एकदा मी मागच्या कॅमेरा नक्की दाखवीन. थांबा आता हिज बघू द्या. अपूर्वाच, अपूर्वाचा बॉक्स खोलू आता. अपूर्वाचा अपूर्वाचा बॉक्स त्या जर असत्या तर लय खुश झाल्या असत्या बरं का बघून. पण आता काय झालंय, शाळेत गेल्यात ना. तर ही आता अपूर्वाचा सेट आहे, तर दाखवते तुम्हाला अपूर्वाचा पण सेट कस काय येते. हो का, बिंदिया चमके.
कानातले कुठे?
थांब ना, फुलू दे तर खरं. खोलल्याशिवाय काय करायचं नाही का भाऊ बहिणीनं. हो का, हे अपूर्वाचा सेट आहे. अरे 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 अरे
काहीतरी ना.
खराब झालंय ग, खराब म्हणजे तुटलंय. हो का, हे सेट तुटलाय भावा बहिणीनं. कस काय करायचं? पैसा गेला काय माझं?
तो किती रुपयाचा होता? होय.
दोनशे रुपयाचा. ही त्याची कानातली येत, कानातली दाखवते तुम्हाला. माझ्या अपुराचंच का बरं असं झालं? हो का,
ती कडक हार आहेत ना मम्मी, ती तुटत्यातच.
हो का तुटला. हो का व भावा बहिणीनं, हो का तुटला या. हार मस्त आहे बरं का, पण तुटला.
ठेवून दे नाही अजून एक कुणका पडायचा.
हम्म हो का, हाय का? काय करायचं सांगा आता तुम्ही. त्याला आपण परत पाठवायची तयारी करणार ना.
जातो वय परत.
मग पैसे काय झाडाला तोडून द्यायच्यात होय भाऊ बहिणीनं. हो का व किती म्हणजे तुटून तुटलंय ही हार तुटलाय हो. काय करायचं आता सांगा भाऊ बहिणींना.
शिवण्याला दाखव मम्मी.
का शिवण्याला धर त्याचे कानातले, हे कानातले इथं कानातली ही छान आहे बरं का त्याची, पण सेटच तुटलाय. हो का,
धर तुला ठेवून
हाय का सेट तुटलाय कानातलं आपलं ह्याचा. कानातली मस्त आहेत का नाही?
हम्म. कानातले ठेवून घे आधी ते गळ्यातलं पाठ.
कानातले काय ह्याच्यात कशाला ठेवून घेऊ. हे त्याचा बिंदिया, हे बिंदिया आहे त्याचा. बिंदिया चमके चूड़ी खनके, लोंग मारे लशिकारी, हम हो गए तुम्हारे. डिन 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 डिन. शिवण्याची कानातली तर लय छान आहे बाया. किती खुश होईल बाय शिवण्या आणि अपूर्वा नाराज होईल व भाऊ बहिणीनं.
बघू माघारी पाठवायची काहीतरी तयारी करू आपण त्याची एकाची. सेट खराब निघालेला आहे ना, सेट तुटून मुटून आलेला आहे हो, तुटून मुटून. हा बघा ना हो, सेट भारी होता पण तुटला आहे ना. कुंडकाच पडलाय त्याचा कुंडका. तर कसं वाटलं शेट भाऊ बहिणींनो नक्की सांगा. चला मग अपूर्वाचं आपलं शिवण्याचं गळ्यातलं घालून बघती कसं दिसतंय. छान दिसतंय का?
ते असली गळ्यातली तुटत नाही तर असली गळ्यातली नाही तुटत.
हा आता माहित आहे वय तसलं निघल ती, ते आता असल तसलं म्हणून माहिती असतं तर कशाला हे केलं असतं होय नाही का भाऊ बहिणींनो? सांगा बरं तुम्ही. अपूर्वाचं माझ्या नाराज होईल माझ्या अपूर्वा, तिच्यासाठी दुसरं घ्यावं लागल.
नरड्यात बसून का?
का एवढं मग हातीवाणी नरड आहे का काय माझं? का ग आ खुशाल पुरगी मला म्हणती नरड्यात बसल का? हो का आहे का कसा दिसतोय? शिवण्यासाठी हाय ह्यो, पण अपूर्वासाठी जो मागावलेला ना ते तुटला. साडीवर मस्त दिसल हाय ना हो भाऊ बहिणींनो. आता काल मला बऱ्याच भाऊ बहिणींच्या कमेंट आल्यात, पूनमताई साडीवर खूप छान दिसल, घालत जा घालत जा, तुम्ही पण घाला. तर बघू भाऊ बहिणींनो, घातलं तर नक्की दाखवीनच मी तुम्हाला घातल्यावर. थांबा ह्यो बी कानातलं घालून दाखवते की.
हो का, छान दिसतंय बरं का अपूर्वाचं, आपलं शिवण्याचं. पण अपूर्वाचंच काहीतरी जजमेंट करावं लागेल. अपूर्वाचं अपूर्वाचा शेट दुसरा ऑर्डर करावा लागेल. चला मग भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.